Hello friends, good morning. मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर स्वागत आहे तुमचं माझ्या स्नेहा फराकटे व्लॉगमध्ये. तर सकाळची सुरुवात आहे. सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर दिवसाची माझी सुरुवात झालेली आहे. तर आज आम्ही काहीतरी शॉपिंग केलेली आहे आणि ते पार्सल आता रिसीव्ह झालेलं आहे. तर काय शॉपिंग केलं आहे आणि काय पार्सल आहे ते आपण नक्की बघूया. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथं आलेलं आहे पहा आमचं पार्सल. तर बघूया, दोन पार्सल मागवले आहेत. मला तर एकच माहीत होतं, पण आता बघूया काय काय मागवलं आहे.
तर सकाळी सकाळी 7 वाजता पार्सलवाल्याचा फोन आला की तुमचं पार्सल आलेलं आहे. तर हे आणि अथर्व अजून झोपलेले होते, तर अचानकच एकदम उठले आणि अंथरूण वगैरे साईडला तसंच ठेवलं आणि हे बाहेर पार्सल आणण्यासाठी गेले. तर सकाळी सकाळीच आलं तर माझं आवरून आंघोळ वगैरे माझं मी आतल्या साईडला सगळे कामं माझे आवरायचं चालू होतं, पाणी वगैरे भरणं हे ते.
काय आहे? स्विच.
तर फक्त बाहेरच्या खोलीमध्ये अंथरूण वगैरे सगळं पडलेलं होतं.
त्याचं बघा तिकडं, हो का, हो का, कपाटातली कपडे सगळे
तर पार्सल काय आहे ते नक्की पुढे तुम्ही बघा.
ओपन करून. तर ही शॉपिंग आहे अथर्वची आमच्या. तर अथर्वसाठी आम्ही सेफ्टी बेल्ट मागवला होता आणि त्याची क्वालिटी बघू शकता. कितीला बसलं?
260.
260 रुपयाला बसलेला आहे. बॅक साईड कशी? <laughs> पॉकेट दिले. अरे अथर्व, कपडे विस्कटू नको.
पाणी पकडू.
काय तर ठेवायसाठी असलं.
असं नाही.
निघतंय. ट्राय करून बघूया नंतर. हे काय पार्सल बघा.
आणि त्या झोका केला करायला कसा.
होय, झोका केला आणि केलं. आता हसा लागले आता.
तर दुसरं पार्सल होतं, यांनी गाडीमध्ये लाईट मागवला होता. तर ते लाईटचं होतं, तर ते काय मी पुढे दाखवलं नाही, त्यांनी नंतर ओपन करून वगैरे बघितलं. तर इथे अथर्वचा एन्जॉय चालू होता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथेच मी व्हिडिओचा एंड करते. Bye bye.